नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. शेवटी सतरा लाख कर्मचाऱ्यांची मागणी मान्य केली शासनाने आणि याबद्दल शासन परिपत्रक सुद्धा निर्गमित केलेलं आहे आज दिनांक अठ्ठावीस तारखेला. जाणून घेऊया सविस्तर या बातमीविषयी. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना शासन निर्णय अन्वये देण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की नुकतेच सरकारने एम पी एस सी मध्ये सुधारणा करून नवीन यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली आहे. केंद्र सरकारने दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भात राजपत्र नुकतंच जाहीर केलं होतं. महाराष्ट्रात सुद्धा यू पी एस प्रणाली लागू करण्यात येणार अशी घोषणा सरकारने केली होती, परंतु याबाबत कोणतीही अधिसूचना किंवा मार्गदर्शक तत्व जाहीर करण्यात आलेल्या असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालेला होता. एन पी एस किंवा यू पी एस पैकी कोणता विकल्प निवडावा या संदर्भात कर्मचाऱ्यांमध्ये मोठी शशकता निर्माण झाली होती. आता राज्य सरकारकडून अधिसूचना प्राप्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना विकल्प निवडण्यासाठी मोठा कालावधी किंवा वेळ मिळणार आहे. एकीकृत निवृत्ती वेतन योजना विकल्प मुदतवाढ. मित्रांनो, केंद्र सरकारने दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता दिलेली आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजे एन पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस या दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहणार आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळेचा विकल्प देण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिनांक देण्यात आला होता. सदर कालावधी पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि याबाबतचा इथं शासन निर्णय आपण दाखवत आहोत. हा शासन निर्णय तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.